श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे 12,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान, जिल्ह्याला 382 कोटी रुपयांचा दुष्काळी निधी आणि जिल्ह्यातल्या 6 शेतकऱ्यांना कृषी विभागाचे पुरस्कार.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
जिल्ह्यात झालेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे रब्बी हंगामातल्या गहू, हरभरा, ज्वारी, कांदा बियाणं या पिकांसह फळबागा, शेडनेटचं मोठं नुकसान झालं आहे. अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातल्या गावांना बसला असून दोन्ही तालुक्यातल्या मिळून 20,566 शेतकऱ्यांच्या 12,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनानं नुकसानीचे पंचनामे केले, त्याचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात येणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर सोहम वायाळ यांनी दिली. जिल्ह्यात मागील वर्षी सरासरीपेक्षा खूपच कमी पाऊस झाल्यामुळे खरीप पिकांचं मोठं नुकसान झालं होतं. भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा या तालुक्यातल्या सुमारे 4 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं 33% अधिक नुकसान झालं होतं. त्यामुळे शासनानं जिल्ह्यात दुष्काळ जाहीर केला होता. या नुकसान भरपाईपोटी शासनानं 382 कोटी 21 लाख रुपयांचा दुष्काळी अनुदान मंजूर केलं आहे. सदर अनुदान बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया लवकरच सुरू केली जाणार आहे. जालना महापालिका हद्दीत करावयाच्या 101 कोटी रुपयांच्या कामांचं उद्घाटन केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यात उभारण्यात आलेल्या ड्राय पोर्टसह रेल्वेच्या पीट लाईनचं काम पूर्ण झालं असून लवकरच त्याचं लोकार्पण केलं जाईल असं दानवे यांनी सांगितलं. दरम्यान जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या हस्ते जालना मतदारसंघात 90 कोटी रुपये खर्चून करण्यात येणार असलेल्या विविध विकास कामांचं उद्घाटनही नुकतंच करण्यात आलं. जिल्ह्यात पाणी परिस्थिती बिकट होत आहे. सद्यस्थितीत 7 मध्यम प्रकल्पांमध्ये 8% तर 57 लघु प्रकल्पांमध्ये केवळ 2% उपयुक्त पाणीसाठा आहे. जालना शहराला पाणीपुरवठा होत असलेल्या घाणेवाडी इथल्या संत गाडगेबाबा जलाशयानं तळ गाठला आहे. भोकरदन शहरासह तालुक्यात पाणी टंचाईची समस्या अधिक तीव्र झाली आहे. जिल्ह्यात 78 गावं आणि 35 वाड्यांना 145 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तसंच पाणीपुरवठ्यासाठी 102 विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं आहे. कृषी फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे शेतकरी संस्थांना राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभागातर्फे देण्यात येणारे वर्ष 2020, 2021 आणि 2022 मधील विविध पुरस्कार जाहीर झाले आहेत. यामध्ये जालना जिल्ह्यातल्या 6 शेतकऱ्यांचा समावेश आहे. वसंतराव नाईक शेती मित्र पुरस्कार बाजी उमरद इथले श्रीकृष्ण नामदेव डोंगरे, कर्जतचे पांडुरंग निवृत्ती डोंगरे, ठालेवाडीचे उदयसिंग सुखलाल चुंगडे यांना तर 2022चा हाच पुरस्कार भराडखेडा इथले रामदास शेषराव बारगाजे यांना जाहीर झाला आहे.
त्याचबरोबर जिजामाता कृषी भूषण पुरस्कार 2022 खंडेगाव इथल्या महिला शेतकरी सुचिता दत्तात्रय शिनगारे यांना तर उद्यान पंडित पुरस्कार नंदापूर इथले शेतकरी रामेश्वर भगवान उबाळे यांना जाहीर झाला आहे. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे यांनी आंतरवाली सराटी इथं तिसऱ्या टप्प्यात सुरू केलेलं आमरण उपोषण मागे घेतलं आहे. रुग्णालयात आवश्यक उपचार घेतल्यानंतर जरांगे यांनी संवाद दौऱ्याच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरला आहे. जालना इथल्या डॉक्टर भगवान महाराज आनंद गडकर यांच्या कार्याची माहिती वर्णन करणाऱ्या आनंद निधान या ग्रंथाचं प्रकाशन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते नुकतंच आनंदगड इथं झालं. प्रत्येकानं समता आणि ममता समजून जगलं पाहिजे असं मत डॉक्टर भागवत यांनी यावेळी मार्गदर्शनातून व्यक्त केलं. सांस्कृतिक कार्य विभाग आणि जालना जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमानं जालना इथल्या JES महाविद्यालयाच्या मैदानावर 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सव उत्साहात साजरा झाला. दरम्यान कृषी विभागाच्या वतीनं कलश सीड्सच्या मैदानावर गोदा समृद्धी कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवात कृषी क्षेत्राशी निगडीत विविध तंत्रज्ञान, चर्चासत्र आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम उत्साहात पार पडले. जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.